एक नंबर. काय हे धरण, काय हे निसर्गाचा आस्वाद, काय हे सुंदर असं निसर्ग, एकदम ओके मध्ये आहे. <laughs> नमस्कार मंडळी, माझं नाव सोमेश्वर, स्वागत आहे तुमचं एका नवीन भन्नाट travel vlog मध्ये. तर मंडळी, आज आपण भटकंतीला निघालोय sangli जिल्ह्यातील मनाली असे नावाने ओळखले जाणारे ठिकाण म्हणजेच गुढे पाचगणी या ठिकाणी. एकदम सुंदर असं दृश्य तिथून आपल्याला दिसते. हा व्लॉग एकदम भन्नाट होणार आहे मित्रांनो, शेवटपर्यंत बघा. पाऊस येईल म्हणून एकदम रेनकोट विनकोट घालून तयार होऊन आलोय, कारण त्या साईडला खूप पाऊस आहे. हे असं दृश्य आहे सकाळचं, 8 वाजल्यात आत्ता. तर मित्रांनो, आज आपण स्कूटीवरून मोटो व्लॉग करणार आहे. बऱ्याच दिवसानंतर मोटो व्लॉगिंगचा बेत झाला आहे. आत्ता आपण ज्या मार्गाने निघालोय त्या मार्गाचं नाव आहे पेठ ते गुढे पाचगणी मार्ग. तिकडे जायला खूप सारे मार्ग आहेत. आता मला islampur हा जवळचा मार्ग सापडला. गावागावातनं रस्ता जातोय. सकाळ सकाळचं दृश्य आहे. सकाळी आत्ता 8 वाजल्यात. माणसं आवरून रानात बिनात धारा काढाय चालू कामं त्यांची सकाळ सकाळची. मोटो व्लॉग करतोय बऱ्याच दिवसानंतर. लास्टला बघा आपण केलेला गोवा सिरीजमध्येच मोटो व्लॉग केलेला. खूप भन्नाट अशी सिरीज झाली मित्रांनो, ज्यांनी कोणी बघितलं नसेल हा व्लॉग झाल्यानंतर बघा. आपली प्लेलिस्ट आहे गोवा सिरीजची, साऊथ गोवा, तुम्ही बघू शकता. शेअर पण करा सगळीकडे. सकाळी म्हटलं ऊन पडलंय, म्हटलं आता मान्सूनचा व्लॉग बनतोय का नाही, पाऊस पाहिजे आपल्याला. खूप भारी वातावरण असतंय मित्रांनो पावसाचं. कोणाकोणाला मान्सून सीझन आवडतो कमेंटमध्ये सांगा. मला तर तिन्ही सीझन आवडतात, त्यामुळे काय आपल्याला कंप्लेंट काय कुठल्या सीझनची नाही. एक मात्र शंका आहे की माईक तेवढा व्यवस्थित राहिला पाहिजे आज. एकदम जुगाडमध्ये मी आजचा मोटो व्लॉगिंगचा सेटअप केला आहे. आता शिराळा सोडला का नाही, या बाजूला भरपूर पाऊस असतो, भरपूर म्हणजे भरपूर. शाहूवाडी, मलकापूर इकडे, एक मिनिट जाऊ दे त्याला. या बाजूला चांदोली, खूप भयानक पाऊस. पुढं आले ढग आले पुढं, येऊ दे पाऊस बिरकीडमध्ये. ओ my God मित्रांनो, नजारा बघा, शपथच काय भारी नजारा आहे. एकदम सुंदर असा रोड आणि हिरवगार आहे का, विषय हार्ड आहे विषय. मंडळी, वाटेतच थांबलोय जरा नजारा बघाय. एकदम सुंदर असा नजारा आपल्या समोर आहे बघा. रस्ता पण एकदम सुंदर आहे इकडं. पावसाचं पण वातावरण झालंय आता, एक नंबरच.
तर आत्ता मंडळी पाऊस चालू झालाय, एक नंबर वातावरण आहे, बघतच बसू वाटतंय या निसर्गाकडं. चला पुढचा टप्पा पार करू. ओ my God, एक मिनिट, हे नजारा बघा की पहिला, एकदम पाणी आलंय. हा ब्लॉग आपला एकदम अननोन असा ठिकाणचाच होणार आहे. हे बघा, वाटते जाता जाता आपल्याला थोडंसं ओढा टाईप लागले, एकदम सुंदर असं आहे बघा. तिकडून कुठनं तर पाणी येते वरनं, तिकडे एकदम ढग आणि धुकं थोडं थोडं आले. पाणी पण स्वच्छ आहे पाणी. तुम्हाला कॅमेऱ्यात व्यवस्थित दिसतंय का नाही? या बाजूला जातोय. करमाळे गाव झालं की तर तुम्ही भेट देऊ शकाल. पावसाळ्यातच तुम्हाला हा नजारा असा बघायला भेटेल. तर माझा मुद्दा सांगतो मित्रांनो, जर तुम्ही ठामपणे निर्णय घेतला तर आपल्या चॅनेलवर 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा आपण लगेच थोड्याच कालावधीत पार करू शकतो. पण तुम्ही तो ठामपणे निर्णय घ्यायला पाहिजे. <laughs> ओ my God, हा इथं धरण आहे वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनेलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ, आपलं चॅनेल शेअर करा. बघूया आता हा नजारा दाखवतो तुम्हाला. हे धरणच आहे, पाणी साठवलंय तिथं असं बांध टाकून. तरी म्हटलं तिकडं पाणी येतंय तर कुठनं. एकदम फुल पाणी साठलंय धरणाला या. एक नंबर. ऊन येतंय जाते, काय चालू आहे मित्रांनो काय समजेना. एकदम भन्नाट असं वातावरण झालंय. काय हे धरण, काय हे निसर्गाचा आस्वाद, काय हे सुंदर असं निसर्ग, एकदम ओके मध्ये आहे. <laughs> इथं आपल्याला हा फाटा दिसेल. इकडे धुमाळवाडी शिर्शी या साईडला रस्ता गेला आहे. आता आपण इकडे जायचं आहे आणि इकडं आंतरी बुद्रुक म्हणून आहे, तसंच तिकडे शिराळ्याला हा रस्ता जातो. हे बघा इथं लिहिलंय आंतरी बुद्रुक 1 किलोमीटर, शिराळा 10 किलोमीटर. शिराळा मार्गे आला तर हा रस्ता आपल्याला थेट असा घेऊन जातो. अभयारण्य हे झाले, मंजूर झाले, त्यामुळं रस्ता केलाय. चांदोलीचा पण भन्नाट व्लॉग येणार आहे, पण थोडा त्याला वेळ आहे. आता काय अभयारण्य ते बंद असते, खूप पाऊस असतोय ना तिकडे, त्यामुळं. तिथं विचारू आपण, बोर्ड आहे पाचगणी, हा बोर्ड आहे इथं. मेनी फाटा येईल बघा. मेनी फाटाच्या इथून आपल्याला डाव्या साईडला वळायचं आहे. या झेंड्याच्या बरोबर थेट आपल्याला जायचं आहे गुढे पाचगणीला. मेनी फाटा नाव होतं बघा. कराडहून पण जवळ आहे. islampur sangli, सांगलीपासून तर लांब आहे सोडा, islampur आहे 50 किलोमीटर तर दाखवत होतं. एवढा काय प्रॉब्लेम नाही, जवळच आहे. मी आता थांबत थांबत निसर्गाचा आस्वाद घेत यायला लागलोय, त्यामुळंच थोडा वेळ, पण काय हरकत नाही. आत्ता हा मित्रांनो घाट चालू झाला आहे गुढे पाचगणीचा. इथं हा सीन जोरात दिसतोय, त्यामुळे मी थांबलो, थोडा ब्रेक घेतलाय. इथं आता तुम्ही बघू शकत असाल फोकस या बाजूला इथं थोडं थोडं धबधबे तयार झाल्यात, बरोबर त्या पण बाजूला तिथं आहे. एकदम असं पाऊस पडताना दिसतोय, असा निघालाय. थोडा थांबलेला म्हणलं इथं चहा प्यायचा, पण काय जोरात आला पाऊस.
तर मंडळी, कसा वाटला टाइम लॅप्स? टाइम लॅप्स आवडला असेल तर एक लाईक तर दिला पाहिजे तुम्ही मित्रांनो. <laughs> बॅटरी पण आता 10% राहिल्या. आता जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत जाईल. दुसरी बॅटरी आहे, फक्त ही पाऊस चालू आहे त्यामुळं बदलायची कशी असा विषय आहे. एक फक्त सहारा भेटाय पाहिजे कसला तर. <laughs> थोडी एक मोकळी जागा जिथं पाऊस नसेल तिथं लगेच बॅटरी बदलू आपण. तर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत आपण चालू, काय हरकत नाही. एक नंबर. मला जसा सीन पाहिजे होता तसा तर भेटलाय, आनंद वाटला येऊन इथं. <laughs> एकदम असं ढग आल्यात खाली, पवनचक्क्या, सुंदर असं वातावरण, घनदाट झाडे आता लागल्यात. गुढे अजून 7 किलोमीटर आहे गुढे. गुढे हे गाव वेगळं आहे आणि पाचगणी गाव वेगळं आहे. पहिलं बहुतेक पाचगणीच लागत असावं. हो, पाचगणीच लागतंय पहिले, मग नंतर गुढे लागते. गुढेच्या पुढे तिथं मोठा असा म्हणजे ही प्रोजेक्ट विंडमिल फार्म चालूच आहे, पण तिकडं जास्त हे आहेत विंडमिल पवनचक्क्या. असाच सेम टू सेम आपण तुम्ही जर जुने व्ह्यूवर असाल तर तुम्ही बघितलं असाल चाळकेवाडी विंडमिल फार्म, चाळकेवाडी पवन ऊर्जा केंद्र साताऱ्यात आहे बघा. त्याचा पण व्लॉग बनवला आहे. हा व्लॉग झाला की तुम्ही बघू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल तुम्हाला. असाच निसर्गरम्य परिसर त्या व्लॉगमध्ये मी दाखवला आहे. कसं पूर्ण एकदम ढगांनी आत्मसात करून घेतलंय. <laughs> एक नंबर मित्रांनो, जन्नत आहे जन्नत. तर मंडळी, आता आपण पठारावर आहे, म्हणजेच गुढे पाचगणीच्या मार्गावर. तुम्ही बघू शकता केवढं धुकं म्हणजे ढग या डोंगरावर आल्यात. हे अशी वर पवनचक्की आहे.
एक नंबर. तिथं आता जायचं होतं तळा आहे, पण आता नको जायला. खूप मजा येते मित्रांनो. बघा की मागे केवढं ढग आले. ही अशी गाडी लावली, तिकडे पण तुम्हाला दिसत असेल पवनचक्क्या. बॅटरी संपलेली आत्ता, कस तर रिस्क घेऊन बॅटरी बदलल्या. फक्त एवढंच बॅटरी फुगाय नको, अवघड होईल नाही तर. खूप महाग आहे बॅटरी, चालायच तेवढं. आता काय इथं असं बघू शकताय, फुलं पण भारी भारी आल्यात. जवळून घेऊन दाखवतो तुम्हाला. हो का, अशी पांढरी पांढरी फुलं सगळीकडे आल्यात. चला जाऊया आता. मी काही मोठं व्लॉग करत नाही, कारण एकच बॅटरी आहे, हिची पण कमीच आहे बॅटरी पर्सेंटेज. जिथं चांगला स्पॉट गावल तिथं तुम्हाला भेटू. एक नंबर. असे एकदम ढग येऊन जातात, अंगावरून पलीकडे जातात. या बाजूचं दिसतंय, पण तुम्ही बघाल या बाजूला काय दिसत नाही, एकदम ढगच ढग.
Over the hills and far from her, she's waiting for love to be realized. I'll send her my heart covered as a gift and hope that she'll take it into her side.
तर मंडळी ती मागं घरात गाडी लावली, चहाचा स्पॉट हुडकत होतो. आता आपण आहे गुढेमध्ये, गुढे या गावामध्ये. तर तिकडून तर यायला लागलाय पाऊस, पण आता आपण रिस्क घ्यायची काही प्रॉब्लेम नाही. स्पॉट गावलाय तिथं, तर तिथं जाऊन मस्तपैकी चहाचा स्वाद घेऊ. चहा बी आणले इथं थर्मासमधून. पाऊस आला तरी पण चहा प्यायचा, काय सुट्टी नाही द्यायची आता. फक्त एकदम आलाच आलाच पाऊस आला. चला भेटू तिथंच गेल्यावर आता डायरेक्ट. तर त्या बाजूनं जोरात पाऊस यायला लागलाय. आता इथंच पहिला चहा पितो, नाहीतर परत याचा पाऊस जोरात. मस्त एकदम थर्मास मधनं आणलं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आला पाऊस आला.
पावसाला भन्नाट असं वातावरण झालं. चहा पितो तोपर्यंत तुम्ही पुढला नजारा बघा. तर मंडळी, तुम्ही परिसर बघितला असेल, हा गुढेमध्येच आहे. आता आपण मस्तपैकी चहाचा बेत चालू आहे. हा असा काय सीन होता मित्रांनो. पूर्ण आता ढग आले. 5 मिनिटापूर्वी ऊन होतं. माझा पण चहा पिऊन झाला. एकदम भन्नाट असा हा travel vlog झाला आहे. तिथं दादाला मी विचारलं, गाडी तिथं लावू का आणि चहाचा आस्वाद घ्यायचा आहे म्हटलं. ते पण म्हणजे लावा, काही प्रॉब्लेम नाही. भोकालमध्ये आजचा हा अनएक्सपेक्टेड travel vlog झाला आहे आपला. इथं फिरायला जास्त आहे, पण मी थोडा माझा वेगळाच पॅटर्न घेतला. म्हटलं जास्त लोक सगळीकडे जास्त जास्त पॉईंटला जातात, आपण एक काहीतरी वेगळा पॉईंट काढू. वारं पण सुरू आहे, पाऊस आलाय जोरातच. तर आत्ता हा परतीचा प्रवास चालू आहे मित्रांनो. तर हा व्लॉग आपण इथंच थांबूया. मित्रांनो, कसा वाटला हा व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपण पुन्हा एकदा भेटू एका नवीन ट्रॅव्हल व्लॉगमध्ये. जोरात पाऊस आलाय.
Trapping out the bando.